嗯。Mm hmm.

सगळ्या गोष्टीचं सर नमूद केलेले आहे सर यावेळेस एक गोष्ट अशी पाहिले मतदानाची चर्चेब आपल्या अमरावती अंतर्गत घरी माहिती जाऊन आणि नंतर सगळे लोक गाईमध्ये उभे राहिले आणि मग खूप कोटी लांब दिसल्यामुळे बरेचसे लोक परत गेल्याचेही काही अनुभव आहे विशेषतः मुंबई विभागामध्ये आहेच आहे या संदर्भात आमची अशी मागणी आहे की जिथं हजारापेक्षा जास्त मतदान आहे त्या बूथवर तिथं आपण मतदानाच्या दोन खुल्या ठेवल्या पाहिजे जेणेकरून अशी आपण सूचना करा आम्हीचा आपण जेव्हा सहा नंबरचा फॉर्म भरतो तेव्हा तो माझ्या कुटुंबाच्या सोबत त्या ठिकाणी आला पाहिजे कारण त्याच्यात तसा एक प्रॉब्लम आहे त्याचा त्याच्यात तुमचंही दोनशे सदुसष्ट क्रमांकाचा बूथ आणि अनुक्रम क्रमांक अकराशे चोवीस मागला आहे माझ्या त्या बूथला तरी लागली पाहिजे तर दुसऱ्या ठिकाणी मतदान चालू

मी आज भारतीय जनता पार्टीची सगळी नवीन कार्यकर्ता पदाधिकारी कलेक्टरांकडे आलो की आता जे दोन हजार आपण चोवीसचं जे आपण लोकसभेचा जे निवडणूक झाली त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मतदार यादीमध्ये लोकांची नावं नव्हती ज्यांनी देश स्वतंत्र झाला त्या दिवसपासून मतदान केलं ती त्यांची नावंसुद्धा या दोन हजार चोवीसमध्ये नव्हती आणि त्याचप्रमाणे आपण जर पाहिलं तर वडिलाचं मत नाव होतं तर मुलाचं नव्हतं मुलाचं होतं तर वडिलाचं नव्हतं अनेक ठिकाणी फोटो नव्हते काही ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये बाहेरची गावं जी लोकं अमरावतीमध्ये रजिस्टर झाली त्यांचं नाव मतदान या ठिकाणी केलं गेलं काही दुसऱ्या जिल्ह्याची लोकं या ठिकाणी आली काही वेगवेगळ्या प्रांतातून आलेली लोकं आहेत जे ज्या प्रांतामध्ये सध्या वोटिंग नव्हतं ती लोकं या ठिकाणी आली त्यांचं रजिस्ट्रेशनचं नाव या ठिकाणी होतं म्हणजे असा मोठ्या प्रमाणामध्ये या मतदारांचा याच्यात नाव होता मतदार यादीमध्ये फार मोठा फोटो त्या घोडच्या अनुषंगाने आम्ही जेव्हा ही मतदार यादी चेक केली तर आमच्या लक्षात आलं की भारतीय जनता पार्टीचा मतदार आणि भारतीय जनता पार्टीचा पार्टी पार्टी कार्यकर्ता आणि पदाधिकारी बूथ आम्ही काम करतो कोणत्या बूथवरती हो भारतीय जनता पार्टीचे किती मतदान आहेत आणि कुठल्या प्रकारचे कारण आम्ही यादी तयार करत असताना आम्ही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता पदाधिकारी प्रत्यक्ष आम्ही सगळ्यांचं मत मतं नोंदून घेतो जी आम्ही मतदान नोंदवलेले आहे ते सुद्धा मतदान या ठिकाणी नोंदलेलं आहे याच्यामध्ये त्या लिस्टमध्ये नव्हती आज ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कॉलनी झाली काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात फ्लॅट झाले आता हजार हजार पाच पाचशे लोकं जर एका ठिकाणी जास्त राहत असेल हो तर त्या लोकांची नावं एका बूथवर हो यायला पाहिजे होती पण ती लोकं अर्धी नावं बंडेरात चालली गेले अर्धे अमरावतीत झाले पण अमरावतीतले जे बूथ असेल त्या बूथच्या वेगवेगळ्या ठिकाणी त्याची नावं गेले त्या अनुषंगानं आम्ही कलेक्टरांना निवेदन देण्यासाठी आलो होतो किंवा एका एरियातले एका एरियातले जर लोक असेल तर एकाच बूथवरती गेले असले पाहिजे एका घरातले लोक असेल तर बापाचं मतदान दुसऱ्या बूथवर पोराचं मतदान तिसऱ्या माझ्या बूथवरती हे होता कामा नाही यासाठी बी एल ओ आणि बी एल ए यांनी एकत्र येऊन याच्यासाठी काम करावं आणि त्याचप्रमाणे जर आम्हाला भारतीय जनता पार्टी किंवा वेगवेगळ्या याच्यातले काही जे लोक असेल सेवाभावी संस्था असेल त्यांना त्यांनी काम द्यावं की जेणेकरून आपण या ठिकाणी सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये मतदान नोंदवून घेऊ शकेल त्या अनुषंगाने आपण त्यांना मत कार्यक्रमांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो मतदार यादीमध्ये असं म्हणताय तुम्ही त्याच्यात त्याचाच पटला तुम्हाला अमरावती लोकसभेमध्ये बसला असं वाटते का शंभर टक्के कारण आम्हाला वीस हजार तर मतदानाने जे आमची सीट पडली ते दहा हजारांनी पडली आज जवळपास आम्ही प्रत्येक एरियामध्ये जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये मतदानाचा फार मोठा खूळ आम्हाला या ठिकाणी दिसला जुने आज जुनी लोक आहेत त्यांचे मतदानामध्ये नावं नव्हती हे प्रामुख्याने मला या ठिकाणी दिसलेलं आहे किती आकडा असेल मला वाटतं पस्तीस हजाराचा आकडा दिसतोय आणि पुऱ्या जिल्ह्यामध्ये जवळपास एक लाखापर्यंत आकडा सर अकरा जागांसाठी जे आहे ते विधान परिषदेत तुमचं नाव देखील चर्चेत आहे अमरावतीतलं अनेकांचं नाव चर्चेत कसं मी विधान परिषदमध्ये दोन वर्ष दोनदा आलो बारा वर्ष विधान परिषद होतो आणि आता नवीन जे आता सध्या चालू आहे त्यामध्ये मला विधान पर विधानपरिषदेमध्ये जाण्यामध्ये अजिबात इंटरेस्ट नाही आहे ना मी कधी सीट मागितली आहे आणि मागणार नाही मी अमरावती लोक विधानसभा लढल्याशिवाय राहणार नाही प्रामुख्याने ठिकाणी सांगत आहे कारण काँग्रेसने ज्या पद्धतीने या ठिकाणी म मानिटीचं राजकारण केलं त्या जवळपास एक लाख पंचवीस हजार मुस्लिमांचे या ठिकाणी मत आहेत या काँग्रेसनी मुस्लिमांना इथे या ठिकाणी निवडणूकमध्ये सीट दिली पाहिजे हे असं मला वाटतं कारण आम्ही वीज मला जर उभं राहायचं आहे तर मी भारतीय जनता पार्टीचा हंड्रेड पर्सेंट भारतीय जनता पार्टीकडनं उभं राहील आणि भारतीय जनता पार्टीचा विधान परिषदचा जरी सदस्य असलो तर मी सध्या होत असलेला विधान परिषदच्या याच्यामध्ये मी सध्या कोणाला सीट मागितली नाही कोणाला विनंती केली नाही कारण मला जर लढायचं तर मी अमरावती विधानसभा लढेल नाही तर माझी येणाऱ्या टाईममध्ये जे की परिषद आहे तर राहणे कायमच आहे परंतु त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात एक चर्चा चालू आहे अमरावती शहरामध्ये की ज्या पद्धतीने अमरावतीमध्ये त्या दिवशी आमचे चंद्रकांत प पाटील या ठिकाणी आले आणि या ठिकाणी ऑफिस मागण्यासाठी विधानस लोकसभेच्या याला खासदाराला ऑफिस मागण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी जी आपण आप पाहिला सगळं मीडियाने सगळं जर पाहिलं सुद्धा त्यामध्ये काहीतरी मनात मंदस्ती करण्याचा प्रयत्न केला की ऑफिस जोपर्यंत आपण शपथ घेतली त्याच्या इतिहासातच झालं फक्त की कलेक्टर ऑफिसला खासदाराचं ऑफिस असलं पाहिजे असं ते नव्हतं पण ठीक आहे दिलं गेलं होतं परत देणार होते कारण त्या जेव्हा ते आपले बा आपले साहेब जेव्हा आले तेव्हा त्या त्यांनी शपथ लोकसभेमध्ये जाऊन शपथ घ्यायची होती आणि शपथ घेतल्यानंतर शंभर टक्के त्यांनासुद्धा मिळालं असतं पण त्या दिवशी ज्या पद्धतीने हा फक्त राजकारण झालं हे काही फार शोधणारं राजकारण नव्हतं आणि याच अनुषंगानं ज्या पद्धतीने काँग्रेस बहु मायनॉरिटीवरती राजकारण करते त्याप्रमाणे मायनॉरिटीला काँग्रेसने सीट दिली पाहिजे आणि मायनॉरिटीला मोठ्या प्रमाणात त्यांनी प्रोटेक्ट केलं पाहिजे असं मला वाटते त्यांनी एक मुस्लिमाची सीट या ठिकाणी उभी करावी आणि त्या सगळ्या मुस्लिमांना कारण माझा दा दावा आहे काँग्रेसने जर त्यांना सीट दिली तर शंभर टक्के मुस्लिमाची सीट या ठिकाणी निवडून येऊ शकते पण काँग्रेसने करावं त्यासाठी कुठलाही बहुजनाचा ब्रँडेड उभा करू नये त्यात देशमुख पाटील वडील याचा संबंध नाही आहे आणि काँग्रेसला मुस्लिमांनाच सीट दिली पाहिजे काँग्रेसने माझं असं या ठिकाणी मत आहे टक्कर तर तुम्ही देता टक्कर तर देऊ टक्कर तर कसं आहे टक्कर शंभर टक्के देऊ कारण भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता पदाधिकार हा इतका सक्षम आहे की प्रत्येक बूथवरती प्रत्येक ठिकाणी आमचं का आमचं काम आहे आम्हाला माहिती आहे की जर आम्ही तुम्हाला तुम्ही जर आम्हाला विचारलं कुठल्या मोहल्ल्यामध्ये कुठल्या इथे काय झालं असेल तर आम्हाला इमिजिएटली जी यंत्रणा तुमच्याजवळ नाही जी यंत्रणा पोलीस विभागाजवळ नाही ती यंत्रणा भारतीय जनता पार्टीजवळ आहे पुण्याच्या घरी काही जरी झालं असेल विधानसभा विधानसभेमध्ये जवळपास आठ शिव सीटं अमरावती विधानसभेमध्ये येतात पडणे आपलं वर्धा जर काढलं तर सहा येतात विधानसभा अमरावतीमध्ये आम्हाला शंभर टक्के सगळ्या विधानसभा भारतीय जनता पार्टीच्या वेळेस राहील अशी आम्हाला सुद्धा खात्री आहे आमच्याबद्दल